पुण्यश्लोक, राजमाता, धर्मरक्षक अशा कितीतरी नावांनी आपण ज्यांना ओळखतो अशा अहिल्यादेवी होळकर यांच्या बाबतीत आज आपण माझ्या या लिटररी आर्ट या यूट्यूब चॅनलवरती चर्चा करणार आहोत. आजच्या या सेशनमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. महाराष्ट्रामध्ये सोलापूर विद्यापीठाचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असे काही वर्षांपूर्वी करण्यात आले. त्याचप्रमाणे त्यांच्या सन्मानाप्रित्यर्थ इंदोर येथील विमानतळाला अहिल्याबाई विमानतळ असे नाव देण्यात आले. इंदोर विद्यापीठास देखील देवी अहिल्या विश्वविद्यालय असे नाव देण्यात आलेले आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे अहिल्याबाई होळकर यांच्या स्मरणाप्रित्यर्थ 13 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने अहमदनगरचे नामांतरण अहिल्यानगर असे केलेले आहे. तर अशा या थोर विभूती यांच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मी इथे एक तुम्हाला पिक्चर डिस्प्ले केलेला आहे आणि त्यामध्ये असं लिहिलेलं आहे, ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. असा संदेश देणाऱ्या व ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने केला जातो अशा लोकमाता अहिल्याबाई होळकर. सर्वधर्म समभाव, अस्पृश्यता उच्चाटन, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, गोरगरिबांविषयी कळवळा, हुंडा पद्धतीचे उच्चाटन अशा अनेक परंपरांचा बिमोड करणाऱ्या, मूल दत्तक वारसा हक्क, प्रजेविषयी तळमळ अशी कितीतरी समाज सुधारकांची कृतिशील कार्य करणाऱ्या लोकमाता अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या छोट्याशा खेड्यात धनगर समाजातील मानकोजी व सुशीलाबाई शिंदे यांच्या परिवारामध्ये झाला. मानकोजी शिंदे हे अतिशय सर्वसामान्य परिस्थितीत राहणारे होते. ते विद्वान आणि दूरदर्शी होते. 18व्या शतकामध्ये आजच्यासारखी शिक्षणाची साधने उपलब्ध नसताना देखील त्यांनी अहिल्याबाईंना शिक्षणाची घरीच व्यवस्था केलेली होती. आणि अवघ्या 8 वर्षांच्या असताना अहिल्याबाई होळकर होळकर घराण्याचे संस्थापक राजऋषी मल्हारराव होळकरांचा 12 वर्षांचा एकुलता एक शूरवीर मुलगा खंडेराव यांच्याशी अहिल्याबाईंचा विवाह 1733 रोजी शनिवारवाडा येथे झाला. मित्रांनो, लग्नानंतर त्यांना दोन अपत्य झाली. त्यामध्ये मालेराव व मुक्ताबाई अशी त्या दोन अपत्यांची नावे होती. दूरदृष्टी ठेवून मल्हाररावांनी देखील पुरुषप्रधान संस्कृतीच्या काळातही सुनेला तत्कालीन दरबाराची मोडी मराठी लिहिणे, वाचणे, गणित इत्यादी गोष्टी शिकवल्या होत्या. तसेच घोड्यावर बसवणे, दांडपट्टा फिरवणे, युद्धाचे व राजकारणाचे डावपेच आखणे, लढाया करणे, पत्रव्यवहार करणे, न्यायनिवाडा करणे इत्यादी प्रशिक्षण त्यांना देण्यात आलेले होते. पण नशिबाचे किंवा आपल्या विधिलिखित जे आहे ते कोणी मोडू शकत नाही. 1754 मध्ये कुंभेरीच्या लढाईत अहिल्यादेवींचे शूरवीर पती खंडेराव यांना वीरमरण आले. वयाच्या अवघ्या 29व्या वर्षी त्यांना वैधव्य आले. त्यावेळी त्यांचे सासरे महाराजा मल्हारराव होळकर यांनी त्यांना सांभाळून घेतले आणि अहिल्यादेवी यांना सती जाऊ नको असे सांगितले. त्यांनी तिला आधार दिला आणि आपण स्वतः जगलो तर लाखो प्रजाजनांना सुख देता येईल असा विचार करून अहिल्याबाईंनी प्रजेच्या हितासाठी जगण्याचा निर्णय घेतला. धर्म, रूढी, परंपरा या पलीकडे कर्तव्य महत्वाचे आहे आणि आपल्या प्रजेला एक कल्याणकारी राज्य देणे हे त्या राज्याचे कर्तव्य आहे असे मानून त्यांनी आपल्या राज्याची धुरा सांभाळली. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर 29 वर्ष अत्यंत यशस्वीपणे कल्याणकारी योजना राबवून त्यांनी अतिशय चातुर्याने राज्यकारभार सांभाळला.
मुलगा मालेरावांचा मृत्यू 1767 मध्ये झाला. त्यापूर्वी मल्हाररावांचा मृत्यू 1766 मध्ये झाला. पती 1754 मध्ये गेलेलेच होते आणि एकामागून एक अशी कितीतरी दुःखे त्यांच्यावरती आलेली होती. ते सर्व दुःख मागे टाकत, आपल्या दुःखाचा विचार न करता अहिल्याबाईंनी धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य, बंधुता, समता व न्याय या तत्वाप्रमाणे राज्य केले. मी इथे इंदोरचा राजवाडा जो आहे, इंदोर पॅलेस, त्यांचा होळकर पॅलेस जो आहे त्याचा एक पिक सेंड केलेला आहे. त्याचप्रमाणे त्या राजवाड्यामध्ये अहिल्याबाईंची जी प्रतिमा स्थापन केलेली आहे तर तीही आपण बघू शकता. इनसाइड जे पिक्चर्स आहेत त्यांच्या राजवाड्यामध्ये, तर त्यातले काही पिक्चर्स मी इथे डिस्प्ले केलेले आहेत, ते पण आपण बघू शकता. त्यांच्या परिवाराचा परिचय इथे दिलेला आहे आपल्या सर्वांना. तर अशा या अतिशय चतुर, हुशार आणि लोककल्याणकारी राजमाता अहिल्यादेवी होळकर सर्व दुःख मागे टाकत आपल्या राज्याची धुरा त्या सांभाळत असताना पेशवा रघुनाथराव यांना होळकरांच्या राज्याचा व दौलतीचा लोभ सुटला. त्यांनी पेशवाईत होळकरांचे राज्य विलीन करण्यासाठी 50,000ची फौज घेऊन इंदोरवर चढाई केली आणि हे अहिल्याबाईंना कळताच त्या खचून गेल्या नाहीत, तर त्यांनी त्यांना एक खलिता पाठवला आणि त्या खलित्यामध्ये त्यांनी असं लिहिलेलं होतं की मला दुबळी समजलात की खुळी, दुःखात बुडालेल्यास कधी बुडवावे का तुमचा दुष्ट हेतू. आता आपली गाठ रणांगणात पडेल, माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल, मी हरले तर कीर्ती करून जाईल, पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडला तर बरे. मी अबला आहे असे समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांना भारी पडेल. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही. अशा मुत्सद्दीगिरीने त्यांनी एक खलिता पेशव्यांना पाठवलेला होता. लोककल्याणकारी कार्यासाठी आयुष्यभर त्यांनी आपले आयुष्य वेचले. संपूर्ण भारतात अनेक ठिकाणी त्यांनी मंदिर जीर्णोद्धाराचे कार्य केलेले आहे.
त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी त्यांनी विहिरी, तलाव, कुंड, घाट बांधलेले आहेत. रस्ते, पूल निर्माण केले. जे काम भारताच्या शासन व्यवस्थेत सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत केले जाते ते लोकमाता अहिल्याबाईंनी केले. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी अहिल्यादेवी होळकर यांना भारताच्या Catherine the Great, Elizabeth Margaret असे म्हटले आहे. थोडक्यात अहिल्याबाई यांची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great आणि इंग्लंडची राणी एलिझाबेथ तसेच डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी केली होती. त्यांनी म्हटले की ज्यावेळेस जगातील सर्वात महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव सर्वप्रथम लिहिले जाईल. मित्रांनो, अहिल्याबाई होळकर या उचित न्यायदानासाठी सुद्धा प्रसिद्ध होत्या. मी आता सांगितल्याप्रमाणे भारतात अनेक हिंदू मंदिरे आणि नदीघाट त्यांनी बांधले आहेत. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचे बांधकाम केले. त्यात द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक, परळी वैद्यनाथ, त्याचप्रमाणे सोमनाथ अशा अनेक ठिकाणी त्यांनी जीर्णोद्धाराचे कार्य केलेले आहे. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर इंदोरवरून संस्थानाची राजधानी महेश्वर या ठिकाणी आणून कारागीर, मजूर, विणकर, कलावंत, साहित्यिक अशा गुणी लोकांच्या विकासासाठी जमीन, पैसा, घर इत्यादी सोयी उपलब्ध करून दिल्या त्यांनी. आजही माहेश्वरी साड्या, पैठणी, धोतर प्रसिद्ध आहेत आपल्या राज्यामध्ये. पशुपक्षी यांचा सुद्धा त्यांनी विचार केला आणि त्यांना चरण्यासाठी त्यांनी कुरणे राखली होती. तर मित्रांनो, सर्व धर्म समभावाचा आदर्श त्यांनी आपल्यासमोर ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे अहिल्याबाई ह्या समाजसुधारक होत्या. त्यांनी धर्मातील रूढी परंपरांचा आंधळेपणाने कधीही स्वीकार केला नाही. त्यांनी एकच धर्म पाळला आणि तो म्हणजे मानवता धर्म. प्रजेवर जास्त करांचा बोजा न लागता राज्याचा कोष समृद्ध केला होता त्यांनी. स्वतःचा खर्च मर्यादित करून खाजगी उत्पादनाचा उपयोग सुद्धा लोककल्याणासाठी केलेला आहे. अशी एक ना अनेक विधायक कामे त्यांनी संपूर्ण भारतात केल्यामुळे त्या खऱ्या अर्थाने लोकमाता व राष्ट्रमाता झाल्या. 19व्या व 20व्या शतकातील भारतीय, इंग्रजी व अमेरिकन इतिहासकार हे मान्य करतात की अहिल्यादेवी होळकरास माळवा व महाराष्ट्रात त्या काळी व आताही संतांचा सन्मान दिला जातो. इतिहासाच्या कोणत्याही अभ्यासकास हे मत खोडून टाकण्याचे आजवर कुठलेही कारण सापडलेले नाही.
राजकारणातील बारकावे असतील, व्यवहारिक नीती असेल, सूत्रे असतील, आपल्या देशाची राजकीय, सामाजिक, भौगोलिक परिस्थिती, रणांगणावरील आखडे, अडचणी, बारकावे हे सर्व त्यांनी समजून घेतलेले होते. आणि मल्हाररावांच्या नंतर सर्व राज्यकारभार त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे पार पाडलेला होता. अंधश्रद्धा निवारणाचे सुद्धा फार मोठे काम अहिल्याबाईंनी पार पाडलेले आपल्याला दिसून येते. अहिल्यादेवी एक अतिशय योग्य शासक व संघटक होत्या. मध्य भारताच्या इंदोरमधील त्यांचा राज्यकाळ सुमारे 30 वर्ष चालला. हा एक मोठा काळ होता. या काळात कायद्याचे राज्य होते आणि त्यामुळे या काळात जनतेची भरभराट झाली. अहिल्यादेवी होळकरांना जीवनकालात तर सन्मान मिळालाच, पण मृत्यूनंतरही लोकांनी त्यांना संतांचा दर्जा दिलेला आहे. ज्याप्रमाणे शिवाजी महाराज हे पुरुषांमधले उत्तम राजे होते, तसेच लोकमाता अहिल्यादेवी ह्या स्त्रियांमधील उत्तम राज्यकर्ती असे म्हटले जाते. त्यांच्या चांगल्या बुद्धीचे, चांगुलपणांचे, गुणांचे उदाहरण आपणास देता येऊ शकते. मित्रांनो, त्यांच्या राजवाड्यातील काही चित्र मी इथे तुम्हाला दाखवत आहे. आपल्या असामान्य कर्तृत्वाने अहिल्यादेवींनी रयतेची मने जिंकली होती. नाना फडणवीसांसकट अनेक उच्च धुरीण आणि माळव्यातील लोकांनुसार त्या एक दिव्य अवतार होत्या. आज तागायतची सर्वात शुद्ध व उदाहरण देण्याजोगी शासक म्हणजे अहिल्यादेवी होळकर असं म्हटलं जातं. अलीकडच्या काळातील चित्रकार अहिल्यादेवींना तत्वज्ञानी राणी असे संबोधतात. यांचा संदर्भ बहुतेक तत्वज्ञानी राजा भोज यांच्याशी असावा. अहिल्यादेवी होळकर ह्या एक खरोखरच विस्तृत राजकीय दृश्यपटलावरच्या एक सूक्ष्म अवलोकन करता होत्या. 1772 मध्ये त्यांनी पेशव्यांना लिहिलेल्या एका पत्रात ब्रिटिशांबरोबर हातमिळवणी करण्याबाबत एक ताकीद दिली होती आणि त्यांना कवटाळणे हे अस्वलास कवटाळण्याजोगे असल्याचे त्यांनी नोंदले होते. भिल्ल, गोंड या राज्याच्या सीमेवर असलेल्या जमातींमधील वाद अहिल्यादेवी सोडवू शकल्या नव्हत्या. तरीही त्यांनी या लोकांना पहाडातील निरुपयोगी जमीन दिल्या आणि त्या क्षेत्रातून जाणाऱ्या सामानावर थोडा कर घेतला होता.
या ठिकाणी ठिंगळे भिल्ल सरदार यांना नेमले आणि भिल्ल जमाती होळकरांच्या सैन्यात आले. त्यांनी सुरतेवर वचक बसवला. याही बाबतीत मालकम यांच्यानुसार अहिल्यादेवींनी त्यांच्या सवयींवर लक्ष ठेवले होते. तर मित्रांनो, या ठिकाणी मी एक स्टॅम्प डिस्प्ले केलेला आहे आणि तो स्टॅम्प आहे अहिल्यादेवी यांच्या स्मृती प्रित्यर्थ भारत सरकारने 25 ऑगस्ट 1996 रोजी एक टपाल तिकीट जारी केले होते आणि तेच इथे दाखवण्यात आलेले आहे. तर यावरून त्यांचे महत्त्व आणि त्यांची कारकीर्द ही किती ठसा उमटवणारी होती हे आपल्या लक्षात येते. माहेश्वर येथील अहिल्यादेवींची राजधानी ही संगीत, कला व उद्योग यांची एक संस्थाच होती. महाराष्ट्रातील प्रसिद्ध मराठी कवी मोरोपंत व शाहीर अनंतफंदी यांना व संस्कृत विद्वान खुशालीराम यांना अहिल्याबाईंनी आश्रय दिला होता. कारागिरांना, मूर्तिकारांना, कलाकारांना त्यांच्या राजधानीत सन्मान आणि वेतन मिळत असे. त्यांनी महेश्वर शहरात एक कपड्याची गिरणी पण सुरू केलेली होती. 19व्या आणि 20व्या शतकातील भारतीय, इंग्रजी व अमेरिकन इतिहासकार हे मान्य करतात की अहिल्यादेवी होळकर माळवा व महाराष्ट्रात त्या काळी व आता त्यांना संतांचा सन्मान दिला जातो. तर मित्रांनो, अशा या उच्च विभूतीचे आज आपण इथे दर्शन केलेले आहे. ज्या काळी दळणवळणाची साधने फारच कमी होती किंवा आपण म्हणू की नव्हतीच, तर त्या काळात देखील त्यांनी भारतातील तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी राज्यात मंदिरे, धर्मशाळा, तलाव, विहिरी, पाणपोई, घाट असे अनेक समाज उपयोगी कामे केलेली आहेत. त्या केवळ एक लोककल्याणकारी राणीच नव्हे किंवा राजमाताच नव्हे, तर समाजसुधारकही होत्या. लोकांमध्ये समानता, अन्याय मिटवण्यासाठी, समानता आणण्यासाठी आणि अन्याय मिटवण्यासाठी त्यांनी बरीच कार्य केलेली आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे महेश्वर येथे संस्कृत पाठशाळा त्यांनी सुरू केलेली होती. अन्नछत्रे कित्येक तरी त्यांनी सुरू केलेली होती. अनेक ठिकाणी मंदिरे बांधली. गुजरातमधील सोरटी सोमनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार त्यांनी केलेला होता. तसेच खूप असे पुण्यसंचयाचे काम त्या करीत होत्या.
वयाच्या 70व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूच्या पूर्वी त्यांचे नातू 13व्या वर्षी मरण पावले आणि त्यांच्या दुःखात आणखी भर पडली. जावाईही मरण पावले आणि त्यांची मुलगी सती गेली. आयुष्यभर त्यांनी संकटांना तोंड दिलेले होते आणि दुःख सहन केलेले होते. या सर्व गोष्टी घडत असताना त्यांची प्रकृती बिघडली आणि अखेर 13 ऑगस्ट 1795 रोजी त्यांचा मृत्यू झाला. वयाच्या अवघ्या 70व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मावळली. भारत स्वतंत्र झाल्यावरही पुढील अनेक वर्ष भोपाळ, जबलपूर, ग्वाल्हेर अशा शहरांपेक्षा इंदोर सर्व बाबतीत प्रगतशील राहिले. यामागे अहिल्यादेवींची दूरदृष्टी होती. अहिल्यादेवींच्या सन्मानाप्रित्यर्थ मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 25 ऑगस्ट 1996 रोजी एक टपाल तिकीट जारी केलेले होते आणि या शासनकर्तीस मानवंदना म्हणून इंदोरच्या विमानतळाचे नाव देवी अहिल्याबाई होळकर असे ठेवण्यात आले आणि इंदोरच्या विद्यापीठास देखील देवी अहिल्या विश्वविद्यालयाचे नामकरण करण्यात आले होते. त्यांच्यावरती बरीचशी पुस्तकही प्रकाशित झाली. त्या पुस्तकांमध्ये विशेष करून आपल्याला अहिल्याबाई असे हिरालाल शर्मा यांनी एक पुस्तक लिहिलेले होते. अहिल्याबाई चरित्र म्हणून मुकुंद बर्वे यांनी एक पुस्तक प्रकाशित केले. अहिल्याबाई होळकर वैचारिक राणी असे म. ब. कामत यांनी एक पुस्तक प्रकाशित केलेले होते. अहिल्याबाई होळकर चरित्र असे खडपेकर यांनी एक पुस्तक प्रकाशित केले. कर्मयोगिनी या नावाने विजया जागीरदार यांनी एक पुस्तक प्रकाशित केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या नावाने जनार्दन ओक यांनी एक पुस्तक प्रकाशित केले. महाराष्ट्राचे शिल्पकार तेजस्विनी अहिल्याबाई होळकर या नावाने विजया जागीरदार यांनी एक पुस्तक प्रकाशित केलेले आहे. शिवयोगिनी या नावाने निलांबरी गाणू यांनी एक पुस्तक प्रकाशित केले. मित्रांनो, त्याचबरोबर त्यांच्या नावाने बऱ्याचशा संस्थाही आज कार्यरत असलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यांच्यावरती काही चित्रपटही तयार झाली. देवी अहिल्याबाई या नावाचा एक चित्रपट 2002 मध्ये आला होता. त्यात शबाना आझमी यांनी हरकुबाईंची भूमिका साकारलेली होती.
चित्रपटात सदाशिव अमरापूरकर यांनी मल्हारराव होळकर यांची भूमिका केली आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या नावाचा तो चित्रपट होता. अहिल्याबाईंच्या जीवनावर इंदोरच्या एज्युकेशनल मल्टीमीडिया रिसर्च सेंटरने 21 मिनिटांचा माहितीपट बनवला होता. त्याचप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्याबाई अशा नावाची एक मालिका ही सोनी टीव्हीवरती सुरू केलेली होती. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला कर्मयोगिनी हे जे ग्रंथ प्रकाशन त्यांच्यावरती झालेले होते विजया जागीरदार यांचे, त्याचं मुखपृष्ठ तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारच्या या थोर समाजविभूतीला माझा मानाचा मुजरा. माझ्या या छोट्याशा व्हिडिओद्वारे मी त्यांच्या कारकिर्दीचा आणि त्यांच्या जीवनाचा परिचय करण्याचा, त्याचे अवलोकन करण्याचा एक छोटासा प्रयत्न इथे केलेला आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण सर्वांनी बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. धन्यवाद.